गेले द्यायचे राहूनी. सुजूताईचा फोन आला. संध्या आई गेली ग सकाळी. काय सांगतेस ताई? अगं आज निघणार होतो मी. अशी कशी गेली ती? हो, तुझ्या वाटेला डोळे लावूनच तिने प्राण सोडला. माझं मन विषण्ण झाले. रडायचे होते पण डोळ्यातून पाणी ओघळत नव्हते. नुसते स्फुंदन चालू होते. प्रशांतला ऑफिसमध्ये फोन केला. लवकर या घरी, येताना शाळेतून मुलांना घेऊन या. आपल्याला निघायला हवं. आई गेली. बापरे, असं कसं अचानक? तू केव्हाच जायला हवं होतं संध्या, प्रशांत म्हणाला. हो, आता काय करायला हवं होतं आणि काय नको ते सगळं व्यर्थ. आईची शेवटची भेट मात्र राहून गेली. मी फोन ठेवला. कॉटवर पसरलेल्या बऱ्याच वस्तू आता मला वाकुल्या दाखवत होत्या. ज्या गोष्टी मी आईसाठी आणल्या होत्या आणि आज त्या घेऊन मी जाणार होतो. परवाच तर फोनवर बोलली माझ्याशी, तेव्हा म्हणाली, संध्या कधी येशील ग? फार भेटावंसं वाटतंय तुला. बरेच दिवस झाले आली नाहीस. फारच संसारात गुरफटून गेलीस. आजकाल तुला आईचा फोन करायला पण वेळ नसतो. हो आई, येते ग. खरंच वेळ नाही ग. मुलांच्या शाळा, प्रशांतचं ऑफिस, घर संसार या दिवसभराचा वेळ कसा संपून जातो कळतच नाही. हो, चालायचंच ग. लेक सासरी गेली की तिची माहेरवरची माया पातळ होते. सासर तिला आपलंसं होऊन जातं. असेच असते ग. नवीन नाती जोडली की जुन्या नात्यांची किंमत थोडी कमीच व्हायला लागते. असो, याचा मला अभिमान वाटतो ग. पण कधी कधी या जबाबदाऱ्या पेलताना आपली पण कोणीतरी वाट पाहत आहे याची जाण असावी ग. मी काय या वर्षी आहे, पुढच्या वर्षी असेन कोणी बघितलंय. ठेवते फोन. आईने फोन ठेवला. का बरं आई एवढे निर्वाणीचे बोलली? काय सल हिच्या मनात? काही नाही, जायलाच हवे तिला भेटायला. आपण आज करू उद्या करू करत तिला फोन पण नाही झाला एवढ्यात. न राहून मी परत फोन केला. आई, येते मी तुला भेटायला आणि येताना मी तुला घेऊन येणार आहे माझ्याकडे. तयारी ठेव. बरं काय आणू येताना तुझ्यासाठी? मी विचारले. काही नको, फक्त तू ये संध्या. माझे काही तुझ्याकडे येणे खरे नाही ते बघू नंतर, पण तू ये लवकर. आईशी बोलणे झाले आणि मी तिकीट बुक केले. 2 दिवसानंतरचे बुकिंग मिळाले.
असो, 2 दिवसानंतर तर 2 दिवसानंतर, पण जाणार ना मी तिला भेटायला म्हणत तयारीला लागले. 4 दिवसच जायचे म्हणजे तेवढी व्यवस्था तर घरची लावायला पाहिजे. मुलांच्या शाळा, बाहेरचे खाणे नको म्हणून थोडासा जास्तीचा खाऊ करायला घेतला. आईला आवडतात म्हणून बेसनाचे लाडू करून घेतले. तिला काळा खजूर आवडतो म्हणून तोही आणला. 2 रेडीमेड ढोकळ्याचे पॅकेट टाकले. आईला ढोकळा आवडतो, करून खाऊन घालेल. अंबाड्यावरच्या 4-5 चोळ्या घेतल्या. मस्त अंबाडा घालते आई अजूनही. आणि त्यावर जाळी आणि अंबाड्याच्या उजव्या बाजूला आकड्यात खोचून पिवळा चाफा आई माळायची. पण आता फक्त अंबाडा उरला. बाबा तो चाफा आणि सुगंध घेऊन गेले. असो, जेवढे आठवेल तेवढे बॅगेत भरत होते. आईच्या आवडीचा मोरपिशी रंग, त्या रंगाच्या 2 साड्या पण घेतल्या. आईचे मापाचा ब्लाऊज असते तर शिवूनच नेले असते. जाऊ दे, टाकूया आपण तिच्याकडे गेल्यावर शिवायला म्हणत भराभर बॅग भरली. एक छोटा औषधाचे ठेवण्याचा डबा आवडला म्हणून घेऊन ठेवला होता. आता त्यात तिचे औषधे भरून ठेवेन, म्हणजे कोणती गोळी विसरण्याचा प्रश्न येणार नाही. आईला भाजणीचे थालीपीठ पण करून खाऊ घालेल, भरलं कारलं पण करेल. मनात नुसते मनसुबे. आता काही नवीन पदार्थ शिकले होते, ते पण आईला करून खाऊ घालूया. तिकडे नकोच, इकडे आईला घेऊन येऊ, छान माहेरपण करूया तिचे. घरात सगळी तयारी करून कोठे काय ठेवले त्याची नोट लिहून फ्रीजवर चिटकवून ठेवली. ताईला फोन केला. ताई तू पण ये आईकडे, मी येते आहे. दोघींनीही ठरवलं. दादालाही फोन झाला. तयारीला लागले खरे, पण मुलांना 4 दिवस एकटे सोडायचे पण जीवावर येते. प्रशांतने त्या काळात घरूनच काम करायचे ठरवले होते, म्हणून थोडी काळजी कमी झाली. बघता बघता तयारीत 2 दिवस संपले. उद्या दुपारच्या गाडीनं निघाले, रात्री पोहोचेल. येताना आपण आईला आग्रहच करूया, प्रशांतला बोलावून घेऊया आपल्याला घेऊन जायला. मग आई तेव्हा प्रशांतला नाही काही म्हणणार नाही, येईलच बरोबर. ताई जवळच राहत होती, ती नेहमीच यायची आईकडे. वेळप्रसंगी दादा बरोबर उभी असायची. मी थोडी लांब आणि जास्तच संसारात गुंतलेली. पण नाही आता ठरवेन दर महिन्याला आईला भेटायला जाईन आणि न चुकता तिला रोज फोन करणार. काय घ्यायचे राहिले नाही ना म्हणत बॅग भरायला घेतली. इतक्यात ताईचा फोन आला. सगळेच संपले. खरंच आई गेली. मला उशीर झाला पोचायला. प्रशांत म्हणाला होता, जा अर्जंटमध्ये तिकीट काढून. मी म्हटले असू दे, 2 दिवस मिळतात तर थोडी तयारीनिशी जाते. वाटल्यास परत तिकडे 2 दिवस राहील जास्त. नक्की काय हाती लागले माझ्या.
आता सगळेच संपले. आईला कळलं होतं का आपण जाणार, म्हणूनच तिने मला फोन नव्हता का केला? आता काय देऊ तिला? सगळेच द्यायचे राहून गेले. आता मी गेले आणि नाही गेले तरी काय फरक पडणार होता? आई नेहमी म्हणायची, संध्या, कोणत्या कामाला किती महत्त्व द्यायचे ते समजून घेणे महत्त्वाचे, कारण कोणती वेळ कशी येईल हे सांगता येत नाही. आज कळलं आई, सगळे पण आता काय उपयोग? प्रशांत दारात उभा होता. मला म्हणाला, आपण आधीच जायला हवे होते. काय उपयोग आता, काय उपयोग दारात चारचाकी गाडी असून. सगळेच गेले द्यायचे राहून.